नमस्कार मित्रांनो, आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत माझा लाडका भाऊ योजना. या योजनेअंतर्गत या योजनेसाठी कोण पात्रता आहे, अपात्रता आहे आणि या योजनेसाठी कशाप्रकारे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे त्याची संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे. तर सर्वप्रथम तुम्हाला सर्च बारमध्ये सर्च करून घ्यायचं आहे रोजगार डॉट महासेवा डॉट इन. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही लिंकला एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं इंटरफेस येईल, ज्यामध्ये तुम्हाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अशा प्रकारे शो होईल न्यू म्हणून. ठीक आहे, तिच्यावरती तुम्हाला फर्स्ट ऑफ ऑल क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस येईल, ज्यामध्ये जी आर आहे. यामध्ये तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे की या योजनेसाठी तुम्हाला कुठकुठले कागदपत्र लागतील. तर या योजनेसाठी अठरा वर्षापासून ते पस्तीस वर्षापर्यंत असणारे जे युवा आहे ते या योजनेसाठी अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर ते महाराष्ट्राचे असणं गरजेचं आहे, महाराष्ट्राच्या बाहेरचे नसावे. त्यानंतर इथे शैक्षणिक पात्रता बारावी जर असेल तर सहा हजार रुपये, I T I जर झालं असेल तर आठ हजार आणि त्यापेक्षा जर ग्रॅज्युएशन असेल तर दहा हजारापर्यंत तुम्हाला प्र इथे प्राधान्य दिले जाईल. त्यानंतर नोंदणी या प्रक्रियावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नोंदणी या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं नवीन इंटरफेस येतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला फर्स्ट ऑफ ऑल आधार कार्डप्रमाणे तुमचं नाव, तुमचं आडनाव आणि खालती दिलेल्या टिक बारला तुम्हाला टिक करायचं आहे. आणि त्यानंतर खालती तुम्हाला मिडल नेम, मिडल नेम टाकून घेतल्याच्या नंतर तिथेच बाजूला तुम्हाला टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर तुम्ही इथे राईट साईडला तुम्ही जर चेक करताय तिथे ते तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकायचं आहे डे मंथ इयरप्रमाणे. डे मंथ इयरप्रमाणे टाकल्यानंतर लिंक इथे सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल जेही असेल. त्यानंतर आधार I D तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. आधार I D टाकून झाल्याच्यानंतर जो कॅप्चर तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे आणि कॅप्चर तुम्हाला जसं जसं कॉपी करून एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी एंटर करून कन्फर्म या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. कन्फर्म या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस येईल, ज्यामध्ये फॉर्म फिलअप करायचं आहे. फॉर्म फिलअप करण्यासाठी तिथे तुमचं नाव, आडनाव तिथे सर्व तुम्हाला फिल करायचं आहे. त्यानंतर आईचे नाव, तुमची जन्मतारीख, लिंक आणि त्यानंतर राज्य, तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे, देश कुठला, राज्य कुठला, तालुका कुठला आणि त्यानंतर जिल्हा कुठला, जिल्ह्यानंतर तुम्ही तालुका त्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर शहर, गाव इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे. मातृभाषा तुमची जे येईल तुम्हाला मराठी वगैरे तुम्हाला इथे एंटर करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमचा जो पत्ता आहे जशा तसा पिनकोडसहित तुम्हाला एंटर करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेम त्याचप्रमाणे तुम्हाला खालती पण राष्ट्रीयता म्हणून इंडियन सिलेक्ट करायचं आहे. धर्म जो असेल तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. वैयक्तिक स्थिती ठीक आहे, वैवाहिक स्थिती सॉरी ते तुम्हाला इथे मेन्शन करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्पाउस नेम, जर मॅरिड आहेत तर तिथे तुम्हाला स्पाउस नेम एंटर करायचं आहे, अनमॅरिड आहे अनमॅरिड टाकायचं आहे. जात प्रवर्गामध्ये तुम्हाला इथे S C S T N T जेही पण आहे ते तुम्ही इथे या ठिकाणी सिलेक्ट करून घेऊ शकतात. सिलेक्ट केल्यानंतर इथे तुमची कुठली कास्ट आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचे. सिलेक्ट झाल्याच्यानंतर उपजात पोट त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे, कुठला एक्झॅक्ट तुमची कास्ट आहे आणि कास्टमध्ये एक्झॅक्ट कुठली जात आहे. त्यानंतर तुम्ही स्वयं रोजगार करणार इच्छुक आहात का, तर इथे हो असेल तर हो, नाही असेल तर नाही करू शकतात. त्यानंतर तुम्हाला क्वालिफिकेशन टाकायचं आहे, शैक्षण शैक्षणिक किती झालं आहे तुमचं, एस एस सी आहे, एच एस सी आहे, ग्रॅज्युएशन आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, जेही तुम्हाला तुमचं कंप्लीट आहे ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट झाल्याच्यानंतर तुम्हाला खालती तुम्ही कशामध्ये ते ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आहे, शिक्षण तुमचं कुठे झालं आहे, कशा पद्धतीने झालं आहे ते निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामधले विषय, पात्रता स्थिती, मध्यम मध्यम पण त्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्या ठिकाणी टक्केवारी पण तुम्हाला सर्व इथे मेन्शन करून घ्यायचे. जे जे तुम्हाला रेड स्टारप्रमाणे तुम्हाला ऑप्शन दिसतील ते सर्व सर्व फॉर्मप्रमाणे तुम्हाला फिलअप करणं फिलअप करून घेणं कंपल्सरी आहे. तर तुम्हाला ठिका ठिकाणी तुम्ही उत्तीर्णाचं वर्ष कुठलं आहे ते टाकून घ्यायचं आहे, टक्केवारी टाकायची आहे. त्यानंतर मध्यम वगैरे कशा प्रकारे आहे ते पण तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर तिथे खालती तुम्हाला आणखी एक ऑप्शन येईल, ते ऑप्शन पण तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट झाल्याच्यानंतर कुठलं कॉलेज किंवा संस्था आहे ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट बारमध्ये सिलेक्ट जाऊन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट करून झाल्याच्यानंतर जेही तुमची माहिती अपूर्ण आहे ते अपूर्ण माहिती फिल करून घ्यायची आहे. फिलअप केल्यानंतर एकदा चेक करून तुम्हाला या ठिकाणी खालती तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुमच्या register mail I D enter करायचे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा सेट पासवर्ड करायचा. जो पासवर्ड असेल तो थोडासा युनिक असायला पाहिजे. युनिकप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी एंटर करा आणि खाते तयार करा याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुमचा अशा प्रकारे फॉर्म फिलअप झालेला असणार सक्सेसफुली. त्यानंतर ओके या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके या बटनावर क्लिक केल्यानंतर परत तुम्ही महास्वयं या इंटर या ऑफिशियल साईटवरती एंटर व्हाल. एंटर झाल्यानंतर तुम्हाला तुमचा जो युजर I D आहे तो तुमच्या ओ टी पीच्या युजर I D जो आहे तुम्हाला मॅसेज थ्रू तुम्हाला आला असेल तो युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन झाल्याच्यानंतर फर्स्ट इंटरफेस अशा प्रकारे येईल, ज्यामध्ये माझे प्रोफाईल माझे प्रोफाईलमध्ये तुमचे जे जे तुम्ही माहिती भरलेली आहे ते तुम्हाला संपूर्ण या ठिकाणी शो होईल. तुम्ही संदीप्त करा या बटनावर जर क्लिक करता तर इथे तुम्ही तुमची प्रोफाईल जी आहे ती एडिट करू शकतात.
एडिट तुम्ही जे माहिती भरली ते माहिती संपूर्ण तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी वैयक्तिक माहिती शो होणार. शैक्षणिक माहिती तुम्हाला त्या ठिकाणी शो होणार. शैक्षणिक माहितीमध्ये तुम्हाला जर काय एडिट करायचं आहे तर तुम्ही या ठिकाणी एडिट करू शकतात. जे तुम्ही ग्रॅज्युएशन वगैरे फिल केलं असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी शो होणार. इथे शैक्षणिक पात्रता तुम्ही परत सिलेक्ट करू शकता शैक्षणिक माहितीसाठी. त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचे कामाचा तुम्हाला अनुभव आहे का ते पण तुम्ही चेक करून घेऊ शकतात. कामाचा अनुभव आहे, तुम्ही काम केलेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी हो म्हणून तिथे फॉर्म फिलअप करून घेऊ शकतात. जर नाही असेल तर तुम्ही या या शैक्षणिक अनुभवाचे जे पेज आहे त्याला तुम्ही स्किप करू शकतात. त्यानंतर या ठिकाणी ज्ञात भाषा जी आहे ते भाषा तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. ठीक आहे. सिलेक्ट झाल्याच्यानंतर तिथे तुम्ही मराठी, हिंदी, इंग्लिश हे कशा प्रकारे बोलू शकतात तिथे तुम्हाला टिक करून घ्यायचं आहे. टिक झाल्याच्यानंतर इथे तुम्हाला फ्लुएंट, मॉडर्न आणि जे पण तुम्ही भाषेसाठी योग्य असाल, कम्फर्टेबल असाल त्याप्रमाणे तुम्हाला त्या ठिकाणी मेन्शन करून घ्यायचं आहे. मेन्शन झाल्याच्यानंतर इथे तुम्ही कुठल्या काका कापड गिरणीमध्ये काम करत आहात का, हो असेल तर हो, नाही असेल तर नाही तुम्हाला करायचं आहे. तुम्ही दारिद्र्य देशी च्या खालच्या आहात का, त्या ठिकाणी हो असेल तर हो, नाही असेल तर नाही म्हणून त्या ठिकाणी या ठिकाणी जे दिलेले प्रकार आहे अपंगत्व वगैरे आहे का नाही म्हणून असेल तर नाही, हो म्हणून असेल तर हो तुम्हाला द्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर जे जे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांची तुम्हाला योग्य रीतीने माहिती भरून घ्यायची आहे, आणखी हे माहिती भरणं कंपल्सरी आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही खालती बघू शकतात की या ठिकाणी आणखी तुम्हाला जे जे प्रश्न विचारले जातात, तुम्ही कुठल्या प्रकारचे खेळाडू आहात का, माजी सैनिक आहात का, आहे तर यस करायचं आहे, नाही तर नो करायचं आहे. आज जर यस केलं तर त्यामध्ये जी काही पात्रता आहे ती तुम्हाला निवडून घ्यायची आहे. कुठल्या कार्यासाठी तुम्ही आहात तिथे, सैनिक म्हणून कुठल्या कार्यासाठी आहात किंवा खेळाडू म्हणून तुम्ही इंटरनॅशनल आहेत, राष्ट्रीय आहेत किंवा कुठल्या प्रकारचे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं खालती बँक डिटेल्समध्ये तुमचा बँकेचं नाव तुम्हाला I F S C code तुम्हाला टाकायचं आहे, अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि ब्रांच कोड. हे ती हे चारही ऑप्शन तुम्हाला तुमच्या पासबुकवरती त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतात. त्यानंतर सुधारणा या बटनावरती तुम्हाला येऊन क्लिक करून घ्यायचं आहे. सुधारणा या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची जी माहिती आहे हे चेंजेस होऊन अपडेट झाले असं त्या ठिकाणी शो होईल. त्यानंतर upload profile photo, upload profile photo जो आहे तो तुम्हाला अपलोड करून घ्यायचा. तुमचा जो पासपोर्ट साईज फोटो असेल तो अशा प्रकारे अपलोड होऊन जाईल. आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा एक रिझ्यूम बनवून घ्यायचा आहे. रिझ्यूम कसा बनवायचा आहे ते तुम्ही रिझ्यूमसाठी ऑनलाईन तुम्ही अप्लाय करू शकतात. गुगलवरती जाऊन तुम्ही एडिट क्रिएट माय रिझ्यूम असं म्हणून टाकून तुम्ही कुठल्याही साईटवरती जाऊन तुमचा रिझ्यूम बनवू शकतात. ठीक आहे. रिझ्यूम बनवून घेतल्याच्या नंतर तुम्हाला तो रिझ्यूम जो आहे याच ब्राउझरमध्ये जाऊन तुमचा रिझ्यूम पी डी एफच्या सहाय्याने किंवा इमेजच्या सहाय्याने तुम्हाला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. अपलोड झाल्याच्या नंतर या ठिकाणी अशा प्रकारचा मा माझे प्रोफाईल या बटनावर तुम्हाला परत क्लिक करायचं आहे. माझे प्रोफाईल या बटनावर क्लिक केल्यानंतर जनरेट रिसिप्ट जनरेट रिसिप्ट तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुमचा फॉर्म सबमिट झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे तुमच्याकडे एम्प्लॉयमेंट कार्ड असं शो होईल. हे एम्प्लॉयमेंट कार्ड जे आहे ते तुम्हाला डाउनलोड करून तुमच्याकडे व्यवस्थित सेव्ह करून ठेवायचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये किंवा डेस्कटॉपमध्ये. ठीक आहे. त्यानंतर जिथेही रोजगार मेळावा असेल तिथे जाऊन तुम्ही हे रोजगार कार्ड किंवा एम्प्लॉय कार्ड दाखवून तुमचा या योजनेसाठी जे काही भत्ता आहे तो मिळण्यास सुरुवात होईल. धन्यवाद.